मोठ्या मताधिक्यामुळे वाढलेली जबाबदारी सर्वांच्या सहकार्याने पार पाडणार आमदार आशुतोष काळे. ऐतिहासिक मताधिक्याने विजयी केल्याबद्दल आमदार आशुतोष काळेंनी मानले मतदारांचे आभार. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत थोड्या मतांनी निवडून आलो. पाच वर्षात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून आणलेला निधी ज्या गावांनी मताधिक्य दिले त्या गावांना दिला आणि ज्या गावातून मताधिक्य मिळाले नाही त्या गावांना पण तेवढाच निधी देऊन निधी वाटपात भेदभाव केला नाही. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात कार्यकर्त्यांनी दिवसरात्र काम केले. प्रचारादरम्यान केलेल्या आव्हानाला मतदारांनी प्रतिसाद देऊन केलेल्या विकास कामाची पावती दिली. त्यात लाडक्या बहिणींची भर पडल्यामुळे एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतांनी मिळालेल्या विजयामुळे वाढलेली अधिकची जबाबदारी आपणा सर्वांच्या सहकार्याने निश्चितपणे पार पाडू असा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघातील जनतेला दिला. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी विधानसभेच्या ऐतिहासिक विजयानंतर नागपूर येथील हिवाळी अधिवेशन आटपून त्यांचे पहिल्यांदाच मतदारसंघात आगमन झाले. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या कृतज्ञता सोहळ्यात मतदारसंघातील जनतेचे आभार व्यक्त करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. यावेळी महानंदाचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते कारभारी आगवण, पद्माकांत कुदळे, कर्मवीर शंकरराव कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण, नारायणराव मांजरे, धरमचंद बागरेचा, एम टी रोहमारे, बाबासाहेब कोते, डॉक्टर अजय गर्जे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष चारुदत्त सिनगर, शहराध्यक्ष सुनील गंगुले, काकासाहेब जावळे, आनंदराव चव्हाण, वसंतराव दंडवते, संजय शिंदे, सोमनाथ चांदगुडे, संभाजीराव काळे, तहसीलदार महेश सावंत आदीसह सर्व संचालक, संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कारखाना व संलग्न संस्थांचे अधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या पाच वर्षामध्ये सुरुवातीपासून आपण जर पाहिलं, निवडणूक झाल्यापासून एक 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 गोष्टी घडत होत्या. निवडून येत असताना आपल्याला माहिती होतं का आपण विरोधी पक्षामध्ये काम करणार आहे. आपण सर्वांनी प्रयत्न केले म्हणून आपल्याला लोकांनी त्या ठिकाणी निवडून निवडून दिलं. हे माहिती असून सुद्धा का आपण विरोधी पक्षाचे आमदार असतो. त्याच्यानंतर आपण सत्तेमध्ये गेलो, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं.
अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्याच्यामध्येच कोविडची महामारी आली. कोविडच्या महामारीमुळे सगळे उद्योगधंदे, सगळे व्यवसाय त्या ठिकाणी ठप्प होते. म्हणून सरकारचं उत्पन्न कमी झालेलं असून देखील जेवढा निधी आपल्याला मंजूर करून घेता आला तेवढा करण्याचा प्रयत्न मी अडीच वर्षामध्ये केला. नंतर सरकार गेलं तरी पण आपले कामं कसे होतील असं सातत्याने प्रयत्न करून त्या एक वर्षामध्ये विरोधी पक्षामध्ये असून देखील आपण कामं करून आणले. आपल्या मतदारसंघातली कामं झाली पाहिजे म्हणून आपण सर्वांच्या लोकांचा विरोध होता, याची मला कल्पना होती, पण तरी देखील आपलं कामं झाली पाहिजे म्हणून आपण अजितदादांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आपण निधी मंजूर करून आणला आणि जास्तीचे कामं कशी झाली पाहिजे त्या शेवटच्या दीड वर्षामध्ये अजून जास्तीचा निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. आणि या सर्व कामाची पावती किंवा आपल्या सर्व लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींना सोडून चालणार नाही, या सर्व गोष्टी असतील. आणि निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जरी आपल्याला निकाल माहिती होता पण प्रत्येकाने त्या ठिकाणी रात्रंदिवस काम केलं आणि म्हणून आपल्याला हा विजय मिळाला असं मी मानतो. आणि म्हणून आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खरं म्हणजे एकाच वेळेस आभार मानायचे होते. आभार मानणं काही एकदा सांगून संपलं असं होऊ शकत नाही, कारण की आपण एवढं काम केलं. मागच्या वेळेस आठशे बावीस मतांनी आपण निवडून आलो होतो. ठीक आहे, दोन हजार चौदाला तीस हजार मताधिक्य पार करून आपण आठशे मतांनी निवडून आलो, आठशे बावीस मतांनी निवडून आलो. पण पाच वर्ष आपण जे काही काम केलं, जो काही निधी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांचं मोलाचं सहकार्य, मदत, आपल्याला मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळालं. आठशे बावीस मतं मिळून एवढे कामं आपण करू शकलो. आपल्या काही गावांनी त्या ठिकाणी मताधिक्य कमी किंवा मताधिक्य त्या ठिकाणी नव्हतं, पण तरी देखील मी त्या ठिकाणी भरभरून काम करण्याचा प्रयत्न केला. फक्त म्हणायचो आपण मागे नाही दिलं पण पुढे द्यावं अशा प्रकारची विनंती करायचो. तुम्ही एवढं दिलं का त्याचा बोजा अजून झालाय. एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढं विक्रमी मताधिक्य कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील तमाम आपल्या मतदार बंधू आणि भगिनींनी या निमित्ताने दिलेलं आहे. निश्चित जबाबदारी आपल्या सर्वांची वाढलेली. तर आठशे बावीस मतं मिळाल्यानंतर आपण एवढं काम केलेलं आहे, तर एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मिळाल्यानंतर केवढं काम करावं लागेल याची कल्पना त्या ठिकाणी आपल्याला असेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना या निमित्ताने या जबाबदारीची जाणीव आहे याची मला खात्री आहे. सुरुवातीपासूनच आपण पाहत आलो, दोन हजार चौदाला ज्यावेळेस निवडणूक निवडणुकीला सामोरे गेलो त्यावेळेस आपला पराभव झाला. पण त्या पराभवाचा आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे फारसा माझ्यावर परिणाम न होता पुन्हा एकदा नवीन जोमाने आपण त्या ठिकाणी कामाला लागलो. आणि पाच वर्ष आपण त्या ठिकाणी लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न आपण जाणून घेऊन त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम केल्यामुळं त्या ठिकाणी एकोणीसला आपल्याला विजय मिळालेला आहे. आणि हे सर्व आपल्या सर्वांच्या समोर आहे. आपले ज्येष्ठ सहकारी असतील यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळालं. तुम्ही माझे सर्व माझ्या वयातले असतील किंवा माझ्यापेक्षा तरुण सहकारी असतील, आपल्याला ज्या ज्या गोष्टी कळाल्या त्याच्यावर आपण काम करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आपल्याला लोकांनी त्या ठिकाणी अजून अधिकच्या गोष्टी सांगितल्या, त्याच्यावर आपण ज्या ज्या वेळेस कुठली भूमिका घेतली त्याच्यामुळे लोक आपला विचार त्या ठिकाणी करायला लागले असं मी मानतो. आणि म्हणून याच्यामध्ये श्रेय आपल्या सर्वांचं आहे, ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्यांनी मदत केली, ज्यांनी सहकार्य केलं, त्या सर्वांचं आपल्याला त्या ठिकाणी मिळाल्यामुळं एवढं मोठं एवढं मोठं मताधिक्य या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळू शकलंय. पण आता निवडणूक झालेली आहे, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागलेला आहे, आज तेवीस डिसेंबर आहे, एक महिन्याने थेट आपल्याला भेटतोय. निवडणुकीच्या काळामध्ये मला फ्लू झाला होता, चार वेळेस गोळ्या बदलून आपला प्रचार कसा थांबणार नाही यासाठी आहे त्या परिस्थितीमध्ये मी त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी किंवा लोकांच्या भेटीसाठी जात होतो. निवडणूक झाल्यानंतर त्या सर्व आजारातून, आजार म्हणजे फार मोठा म्हणता नाही येणार, पण एक निवडणूक झाल्यानंतर थोडासा त्या ठिकाणी विश्रांती मी मी घेतली आणि त्या सर्व धामधुमीमध्ये आपण पाहतो का निकाल कसा लागलेला होता. निवडणूक म्हटली प्रत्येकाची कसोटी असते. ज्या पद्धतीने प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या त्या आमदाराची उमेदवाराची कसोटी होती, त्याच पद्धतीने प्रत्येक पक्षाचे अध्यक्ष असतील, त्या प्रदेश त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील, या सर्वांची कसोटी होती, अग्निपरीक्षा होती. त्या निवडणुकीचा निकाल काय लागतो, निकाल आपल्या सर्वांसमोर आहे. महायुतीचं सरकार मजबूतीने अजून त्या ठिकाणी आलं. भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आले, शिवसेनेचे सत्तावन्न आले. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक्केचाळीस आमदार त्या ठिकाणी निवडून आले. आणि काही अपक्ष आमदारांचा पाठिंबा देखील आपल्या सरकारला मिळून दोनशे सदोतीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दोनशे सदोतीस म्हणजे फार मोठा आकडा झाला. त्यामुळे अडचणी फार होत्या, कारण मंत्रिमंडळाची संख्या ठरलेली आहे, त्रेचाळीस पेक्षा आज जास्त मंत्री करू शकत नाही. त्याच्यामध्ये तीन पक्ष, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक आमदारांची त्या ठिकाणी इच्छा. आपल्या इथे आदरणीय अजितदादा प्रचाराच्या दरम्यान आले, त्यांनी आपल्या सर्वांना विनंती केली होती, आव्हान केलं होतं का साडेआठशे मतांनी मागच्या काळामध्ये आपण निवडून दिलं, त्याच्यावर दोन शून्य वाढून पंच्याऐंशी हजार झाले पाहिजे. आपण त्याच्या पुढे नेऊन घातले ना, एकशे पंचवीस, एकशे एक लाख पंचवीस हजार किंवा चोवीस हजार. त्याच्यावर निश्चितपणे आपल्या सर्वांच्या अपेक्षा त्या ठिकाणी वाढलेल्या होत्या. आणि आपल्यातले काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं तुम्ही तिथून हटू नका, आणि म्हणून आपल्या सर्वांच्या भावनेचा विचार करून मी दादांची दोनदा भेट घेतली, त्यांना विनंती केली. आपले कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना यांनी मला फोन केला. ते म्हटले आम्ही काही काळे साहेबांबरोबर असलेले एक सहकारी, आम्ही काही जण येतो आणि आम्ही पण आमच्या पद्धतीने विनंती करतो. ते पण भेटले, भरपूर वेळ दादांनी दिला. त्यांच्या समोर अडचणी आहेत, मागणारे भरपूर, एक्केचाळीस आमदार, त्याच्यामध्ये आपल्या पक्षाच्या वाटेला दहा मंत्री आले. दादा सोडून नऊ मंत्र्यांना संधी द्यायची, एक्केचाळीस चाळीस पैकी कोणाला द्यायचा हा निश्चितपणाने त्यांच्या समोर पेच होता. आपण कधी मी स्वतःसाठी कधी त्या ठिकाणी मागितलं नाही आणि सभेमध्ये पण आपण कधी मागणी केलेली नव्हती. तुमच्या सर्वांचा उत्साह एवढा होता या निवडणुकीमध्ये किंवा त्याच्या अगोदर पण, ज्यावेळेस ऑगस्टमध्ये जनसंवाद यात्रा झाली, आपल्या सर्व लाडक्या बहिणी आणि आपण सर्व पदाधिकारी एवढ्या मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि म्हणून या दोन्ही सभा असतील किंवा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कर्मवीर आपले माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांचा एकाहत्तरावा अभिष्ट चिंतन सोहळा जो आता ज्या कर्मवीर मैदान या ठिकाणी आपण घेतला होता, या दोन्ही तिन्ही कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचा उत्साह बघून त्यांनी तो शब्द आपल्याला त्या ठिकाणी दिलेला होता. हा शब्द किंवा हा वादा हा दादांचा वादा आहे. पाच वर्ष काही संपलेले नाहीये, त्याच्यामुळं दादांचा वादा निश्चितपणाने सगळ्यांना त्याचा अनुभव महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री वाटते की आपल्याला सर्वांना जो काही शब्द दिलेला आहे तो दादा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. ज्या पाच वर्षामध्ये आपण जे काही कामं केले, रस्ते असतील, शेतीच्या पाण्याच्या बाबतीतले असतील, विजेचे प्रश्न असतील, पर्यटन पर्यटनाचे विषय असतील, कोपरगाव शहरामधले अनेक प्रश्न असतील, कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण मनापासून प्रयत्न केला. आणि म्हणून सर्व स्तरातील लोक, सर्व समाजातील घटकातील लोक यांनी आपला चांगल्या पद्धतीने विचार केला, आपले प्रयत्न प्रामाणिक होते, हे सर्व मतदारांना त्या ठिकाणी जाणवलं किंवा याची जाणीव आपण सर्वांनी करून दिली आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे यश त्याच्यामुळे मिळालं. त्याच्यात भर पडली ती आपली लाडक्या बहिणींची आणि म्हणून यश मिळू शकलं असं मला वाटतं. ही निवडणूक आपल्या होत असताना आपले जे काही पारंपरिक विरोधक आहेत, काही कारणास्तव ते थांबले, तेव्हा एक वेगळी निवडणूक त्या ठिकाणी होती. एक उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये अनेक विरोधी किंवा आता सगळेच महायुतीमध्ये होते म्हणून महायुतीच्या घटक पक्षामधले कार्यकर्त्यांकडे मला त्या ठिकाणी जावं लागलं. जावं लागलं म्हणजे उमेदवार म्हणून जाणं हे माझं कर्तव्य आहे, पण त्यांच्याकडे त्यावेळेस जरी मागच्या काळामध्ये आपल्या विरोधात काम केलं, परंतु एक उमेदवार म्हणून, महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांना विनंती करण्यासाठी जावं लागलं आणि त्यांनी काही प्रमाणामध्ये काही लोकांनी केलं नसेल, परंतु बहुतांशी लोकांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपलं प्रामाणिक काम केलं आणि म्हणून त्यांचं देखील आपण मागच्याही काळामध्ये आभार मानलेलेच, निवडणूक झाल्यापासून आभार मानलेलेच आहे आणि आता या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने त्यांचे आभार मानतो. आता जरी आपण हा एकत्रित कार्यक्रम या ठिकाणी घेतला, परंतु निश्चितपणाने पुढे आभार मानण्यासाठी किंवा कुठले प्रश्न निवडणुकीच्या काळामध्ये सांगता नसतील आले, ते जाणून घेण्यासाठी, त्याची पाहणी करण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये तर मी जाणारच आहे. म्हणून त्या निमित्ताने जर कुठल्या विरोधी किंवा इतर पक्षातील, महायुतीच्या इतर पक्षातील कार्यकर्त्यांकडे जर आप मी गेलो तर कृपया कोणी आपण गैरसमज करून घेऊ नका, नाहीतर त्यांच्याकडे गेले आणि माझ्याकडे नाही आले, आम्ही पाहून घेऊ काय करायचं, असं नको व्हायला. शेवटी या निवडणुकीमध्ये सर्वच महायुतीमध्ये होते, उमेदवार म्हणून त्यांना विनंती करायला गेलो, उमेदवार म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून झालेल्या कामाची त्या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करणं, आभार मानणं, ते कुठल्याही पक्षामध्ये असतील, भविष्यात काय करतील आपल्याला माहित नाही, पण आभार मानण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी जाणारे, त्याची आपण सर्वांनी कल्पना राहू द्या एवढी विनंती या निमित्ताने करतो. या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने महायुतीचे सर्व सर्व पक्षातील घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या या कोपरगाव मतदारसंघातून आता मला नाही वाटत कुठलं गाव असेल का थोडं काही कमी जास्त असेल, म्हणजे मला आता काही तक्रारीला तुम्ही संधी ठेवलेली नाही का इथं कमी पडलं का तिथं कमी पडलं, म्हणजे थोडंफार मागे बोलायला संधी असायची, नाही नाही तुम्ही मतदानच कमी दिलं म्हणून थोडंफार तुमचं राहिलं तर काय फरक पडतो. आता ती संधी नाही किंवा ते विषय नाही, जास्तीचं काम आता बारा तास करायचं तर त्याच्यामध्ये चौदा तास कसं होईल, सोळा तास कसं होईल, अठरा तास कसं होईल, ही प्रयत्न किंवा ही ही करण्याची गरज आज त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मार्गदर्शन, मदत, सहकार्य या भविष्य काळामध्ये देखील आपण सर्वांनी मला ठेवावं अशा प्रकारची विनंती करतो. आज आपण सर्वजण माझा सत्कार करण्यासाठी या निमित्ताने आलेले. आज जर काही काम सांगायचं असेल तर चर्चा करणं शक्य नाही, कारण की एवढ्या मोठ्या संख्येने आपण आहात. आपला जर काही विषय असेल तर आपण तो अर्ज माझ्याकडे द्यावा.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.